नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. कालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये टप्पा वाढ, त्रुटी पूर्तता आणि अघोषित शाळांसाठी स्पष्ट उल्लेखासह निधी उपलब्ध झाला नाही, परंतु शिक्षण विभागात जी आर्थिक तरतूद केलेली आहे त्या आर्थिक तरतुदीमध्ये ज्यादाचा निधी दिसून येत आहे. सदर निधी परावर्तित करून ऑक्टोबर चौदाच्या शासन आदेशानुसार काढलेल्या जी आर प्रमाणे उर्वरित निधी वळवता येऊ शकतो म्हणून शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांची भेट आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार ज मो अभ्यंकर, आमदार जयंत आजगावकर, आमदार सुधाकर अडबाले यांनी भेट घेऊन निधी कसा परावर्तित होऊ शकतो ही संपूर्ण माहिती पटवून दिली आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सुद्धा आपल्या डिपार्टमेंटच्या सगळ्या लोकांना आदेश देऊन कशा प्रकारे निधी उपलब्ध करून देता येईल याची माहिती तात्काळ तपासा व सादर करण्यास सांगितले आहे. तसेच आज सर्व पदवीधर व शिक्षक आमदारांची बैठक घेऊन उद्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहेत. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.